आज मी तुम्हाला घेऊन आलेले एका अशा उद्यानात. हे उद्यान भारतातील एक अद्वितीय उद्यान आहे आणि जे तुम्हाला देशात कुठेही दिसणार नाहीये आणि हे उद्यान कलात्मकरित्या बांधलेले आहे, त्यामुळे हे उद्यान लहान मुले आणि प्रौढ या दोघांनाही आकर्षित करते. तर चला बघूया कोणते हे उद्यान आहे आणि आकर्षक असं बनवलेलं उद्यान आहे आणि खूप स्वस्त असं उद्यान आहे. तर चला बघूया, ह्या उद्यानाची सफर करूया. तर हे आहे नवी मुंबईतील नेरूळ येथील वंडर पार्क. तर आता मी तुम्हाला वंडर पार्कला घेऊन आलेले आहे. तुम्ही बाहेरील जागा बघा वंडर पार्कची, खूप मोठा असा परिसर आहे आणि तुम्हाला ह्या वंडर पार्कमध्ये यायचं असेल तर टायमिंग आहे सकाळी 6 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत हे वंडर पार्क चालू असणार आहे. त्याच्यानंतर 3 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असणार आहे. दुपारी 12 ते 3 ह्या वेळेत हे वंडर पार्क बंद असणार आहे. इथे नोटीसवर तुम्हाला दिलेलंच आहे. आणि पार्किंगची पण सोय आहे. टू व्हीलर असेल तर 10 रुपये आणि कार असेल तर 50 रुपये. आणि इथे तिकीट घ्यायचं आहे आतमध्ये एंट्री करताना. मोठ्यांचे 50 रुपये आहेत आणि लहान मुलांचे 40 रुपये आहेत. तर आता आपण वंडर पार्कमध्ये एंट्री करणार आहोत, पण त्याच्या आधी बाहेर नोटीस लिहिलेली आहे, ती पहिली वाचा की आपण बाहेरून काहीही खाऊ आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. जर तुम्ही खाऊ घेऊन गेला तर तुमची बॅग तपासली जाईल आणि तो जो खाऊ आहे तो आपला बाहेर काढला जाईल, म्हणजे आपल्यासोबत नाही नेता येणार आतमध्ये. तर इथे आपल्याला पहिला तिकीट फाडायचं आहे आणि खाऊमध्ये जर तुमच्याकडे साधा बिस्किट पुडा असेल तर तो तुम्ही फक्त आतमध्ये घेऊन जाऊ शकता, पण आतमध्ये बिस्किटचं रॅपर जे आहे त्याचा कचरा करायचा नाही आहे. इथे चेकिंग चालू आहे. तर हा आहे वंडर पार्कचा एरिया. तर हे महामुंबईतील पर्यटकांचे वंडर पार्क हे नवी मुंबईत 30 एकरावर पसरलेले एक लोकप्रिय आकर्षण बनले आहे. ह्या वंडर पार्कचे नूतनीकरण आत्ताच झालेले आहे आणि ह्यावर 23 कोटींपेक्षा अधिक रक्कम खर्च झालेला आहे मेकओव्हर करण्यामध्ये, कारण ह्याच्यामध्ये 7 आश्चर्य आहेत, त्याच्यानंतर तलावांची दुरुस्ती केलेली आहे, वॉकवेची सुधारणा केली आहे, रबर मॅट जी आहे ती बसवलेली आहे, CCTV कॅमेरे आहेत, त्याच्यानंतर म्युझिकल फाउंटन लेझर शो जो आहे तो दाखवतात इथे, त्याच्यामुळे त्याला इतका खर्च आला. आता तुम्ही हा एरिया बघा किती मोठा एरिया आहे आणि आता मी तुम्हाला पुढे काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया. आता वंडर पार्क बघण्याआधी आपण पहिली सुरुवात करूया मॅपवरून. तर हा आहे वंडर पार्कचा मॅप, म्हणजे कुठे कुठे काय काय आहे ते इथे लिहिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय काय आहे तर इथे रेल्वे स्थानक आहेत, 7 आश्चर्य, ॲडव्हेंचर राईड्स, जॉगिंग ट्रॅक, खेळीपॅड, प्रसाधनगृह, खांडोळी तलाव, संध नदी, वाहतूक उद्यान, वाहनतळ, स्वागत कक्ष, असं भरपूर काय काय आहे. आणि इथे लिहिलेले आहे नोट जी आहे ती पहिली वाचा की काय करायचं आहे आणि काय करू नये हे इथे लिहिलेलं आहे, तर त्याचं पालन करा. आता आपण पहिलं आलेलो आहोत बंपर कार इथे. आता ही जी आहे ती फॅमिली राईड आहे. ह्या राईडसाठी एक वयोमर्यादा आहे. 12 वर्षापासून पुढे कोणीही हे राईड करू शकतो आणि ह्या राईडची किंमत आहे फक्त 50 रुपये. तर एक वेगळा अनुभव घेण्यासाठी वंडर पार्कमध्ये ह्या राईडमध्ये तुम्ही नक्की बसा, खूप छान असा अनुभव येईल. आता पुढे बघूया आपण, ही बंपर कार आहे. पुढे गेल्यानंतर काय आहे ते बघूया. तर पुढे आपल्याला हा जो एरिया दिसतोय हे गार्डन आहे. म्हणजे तुम्ही सहलीसाठी जरी आलात तरीही खूप सुंदर असं एक जागा आहे. आता पुढे जो एरिया दिसतोय तो आहे मुलांच्या खेळासाठी बनवलेलं मैदान. तर इथे वेगवेगळ्या छोट्या छोट्या राईड्स आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. थोड्याशा आकर्षक अशा राईड्स बनवलेल्या आहेत, थोड्याशा वेगळ्या आहेत, युनिक, की अशा राईड्स तुम्ही पहिल्या कुठेही कधीही बघितल्या नसाल. तर ह्या राईड्स तुम्हाला दिसत आहेत, छोट्या मुलांसाठी तयार केलेल्या आहे. आणि काय कुठे कसं चढायचं आणि कुठून उतरायचं तेच समजत नाही आहे. तुम्ही एकदा बघा, डोकं लावा. इथे वाकड्या पायऱ्या आहेत आणि आपल्याला ह्याच्यातून जाऊन घसरगुंडीने खाली यायचं आहे. इथे फॅमिली पिकनिक तर होऊ शकतेच, पण शाळेची जर तुम्हाला पिकनिक काढायची असेल आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर बस पार्किंगची सुविधा जी आहे ती अवेलेबल आहे आणि बसची पार्किंग 500 रुपये घेते आणि 1000-1500च्या वर पब्लिक ह्या गार्डनमध्ये, ह्या पार्कमध्ये राहतील एवढी मोठी जागा आहे. त्याच्यामुळे शाळेची पिकनिक जर तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही ही जागा निवडाल तर लहान मुलांना खूप जास्त आवडेल. तर एकदा नक्की विचार करा. ही घसरगुंडी पण तुम्ही बघाल की कशी आहे, सरळ पण नाही आहे, वाकडी पण नाही आहे, थोडी वेगळीच आहे, मधून निमुळती आहे. तर हा आहे एरिया वंडर पार्कचा. आता वंडर पार्कमध्ये सगळ्यात एक आकर्षक ही राईड आहे, तर ती तुम्हाला मी नंतर दाखवते. पहिले आपण लहान मुलांचे जे खेळ आहेत तेच बघूया. इथे छोट्या छोट्या घसरगुंड्या आहेत, एक 2 ते 3 वर्षाच्या मुलांसाठी छोट्याशा घसरगुंड्या आहेत, तर त्यांच्यासाठी पण खेळण्यासाठी खूप सुंदर असं हे वंडर पार्क आहे. आणि आता तुम्ही वंडर पार्कला याल तर तुम्ही सॅटर्डे संडे अजिबात येऊ नका, कारण खूप मोठी रांग असते. बाहेर तुम्ही तिकीट काउंटरची रांग बघाल तर भरपूर रांग असते. त्याच्यामुळे सॅटर्डे संडे सोडून सोमवारपासून शुक्रवारपर्यंत मधल्या कुठल्याही दिवसात या. आणि आतमध्ये गेल्यानंतर इतकी मोठी जागा आहे की तुम्हाला मुंबईमध्ये अशा हिरव्यागार जागा अस्तित्वात आहेत ह्याचा खूप आनंद वाटेल. आणि देवाचे आभार पण आपण मानू शकतो की इथे कोणता मॉल बांधला गेलेला नाही. आता हा एक खेळ आहे, तो पण खूप सुंदर आहे, लहान मुलांसाठी खूप सुरक्षिततेचा खेळ. इकडे सगळे जे खेळ आहेत ते सुरक्षिततेचे आहेत, कारण खाली जी तुम्हाला रबरी मॅट दिसते त्याच्यामुळे खाली जर कोणी मुलगा पडला कुठल्या राईड्सवरून तर त्याला लागणार नाही, त्याच्यासाठी ह्या रबरी मॅट्स टाकलेल्या आहेत. आणि हिवाळ्यामध्ये पिकनिकसाठी खूप छान असं स्पॉट तुम्हाला भेटलेलं आहे. पण चल, दुसरीकडे चल. झाला, जा एकदा बस. जा एक. असू दे, काय ना होत, बोलायचं नाही. जा जा जा. चढ वरती, पकडायचं नाही, हलणार ते. उतर. आधीच खेळून घ्यायला पाहिजे, नंतर मग जाम गर्दी होईल ते. बस, उतर. ते नंतर. तुम्ही तिकडे उभे राहा, जा. नको, उतर. जाऊ नये.
मुलांच्या खेळाच्या मैदानाकडून डावीकडे गेल्यानंतर आपल्याला ह्या मोठ्या राईड्स दिसणार आहेत, जे मोठ्यांसाठी आहे, लहान मुलांसाठी इथे अलाउड नाही आहे. तर ह्याचं आपल्याला तिकीट काढायला लागणार आहे. तर तिकीट कसे आहेत ते मी तुम्हाला सांगते. आणि तिकीटसाठी एक काउंटर आहे, म्हणजे आपण एंट्री केली ते काउंटर नाही आहे, तर आतमध्ये ह्या राईड्सचे वेगवेगळे काउंटर आहेत. तर आपण तिथे तिकीट काढायला जाणार आहोत. पण त्याआधी की ह्या कोणकोणत्या राईड्स आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिला बघूया की इथे आकाश पाळणा दिसतोय आणि ही एक वेगळी राईड आहे ज्याच्यामध्ये बघा की एक मोठासा टॉवर आहे आणि गोल गोल फिरणारा झुला आहे आणि ते जसं जसं वरती जसं तसं तसं ते झोपाळे बघा लांब लांब होत आहेत. तर जे धाडसी आहेत त्यांनीच ही राईड ट्राय करा, जे घाबरणारे आहेत त्यांनी अजिबात ही राईड ट्राय करू नका. हे वंडर पार्क जे आहे ते कोरोना काळामध्ये बंद होतं. कोरोना काळापासून 3 वर्ष हे वंडर पार्क बंद होतं आणि 3 वर्षामध्ये ह्याचं नूतनीकरण झालेलं आहे. आणि नूतनीकरण जसं झालं तसं राईड्स चालू झाल्या आणि एक मोठा अपघात झालेला आणि ही जी राईड आहे ती थोडक्यात पडता पडता वाचली, पण त्याच्यातले 7 जणं जी होती ती गंभीर जखमी झालेले. तर तेव्हापासून ह्या वंडर पार्कमध्ये सुरक्षितता एकदम पक्की झालेली आहे. तर आता काही प्रॉब्लेम नाही आहे, आता एकदम बिनधास्त तुम्ही इथे राईड करू शकता. आणि इथे ही राईड झाल्यानंतर अजून एक राईड आहे, ती म्हणजे सगळ्यांचा आवडता आकाश पाळणा. तर आकाश पाळणा पण आहे, पण ही राईड बघा खूप बघायलाच एकदम विचित्र वाटते. म्हणजे वरती गोल गोल फिरायचं आणि खाली आल्यानंतर चक्करनी गोल गोल फिरायचं. इथे लोकांची हालत बेकार झालेली असेल. तर पुढे इथे आपल्याला वंडर पार्क्सचे जे तिकीट आहेत ते आहे. टॉय ट्रेनचे तिकीट 35 रुपये आहे, आकाश पाळणा 50 रुपये, हेलिकॉप्टर आहे छोट्या मुलांसाठी 50 रुपये, कोस्टर 50 रुपये छोट्या मुलांसाठी, बंपर कार 50 रुपये, आकाश पाळणा जो आहे तो 50 रुपये आणि रॉकिंग डिस्क आहे ती 50 रुपये. तर आम्ही तिकीट काढलेलं आहे टॉय ट्रेनचं. टॉय ट्रेनचं तिकीट अशासाठी काढलेलं आहे, जी टॉय ट्रेन जी आहे ती पूर्ण वंडर पार्कला गोल राऊंड मारते, त्याच्यामुळे ट्रेनमधून आपल्याला वंडर पार्क पूर्ण दिसणार आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या मोठ्या राईड्समध्ये छोट्या मुलांना परमिशन नाही आहे, अद्वीसाठी अलाव नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही फक्त टॉय ट्रेनमध्येच बसू शकतो, बाकी कशातच बसू शकत नाही.
इथे एक महत्त्वाचं एक सूचना आहे, ती मी तुम्हाला सांगते की संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ह्या सगळ्या राईड्सचे जे तिकीट काउंटर आहे ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंतच ओपन असणार आहे. 7च्या नंतर ते बंद असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर राईड्स करायची असेल, राईड्स करायचा घरातून विचार करून जा की करायचं की नाही, आणि करायची असेल संध्याकाळी 6 वाजता जर तुम्ही वंडर पार्कला पोहोचताय तर तुम्ही पहिलं तिकीट काढा आणि त्याच्यानंतर तुम्ही वंडर पार्क फिरून नंतर राईड्स केल्या तरीही चालेल, पण पहिलं तिकीट काढा, कारण 7 वाजताच तिकीट काउंटर बंद होणार आहे. आणि खूप स्वस्त असं राईड्स आहेत, म्हणजे सगळ्यांना परवडणारे अशा राईड्सच्या किमती आहेत, तर नक्की राईड्स करा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे लहान मुलांची हेलिकॉप्टर राईड. तर हेलिकॉप्टर राईड म्हणजे काय, तर ती मगाशी जसं मी झुला दाखवला मोठ्यांचं तसंच आहे, फक्त ते लहान टॉवर आहे आणि हेलिकॉप्टर लावलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मुलांना बसून हेलिकॉप्टर असं गोल गोल फिरतंय आणि वरती उडते. तर खूप छान असं राईड आहे, लहान मुलांना बसवा, खूप मज्जा येईल त्यांना, असं वाटेल की खरंच हेलिकॉप्टरमध्ये आम्ही बसलेलो आहोत. ते बघ कसं होतं तुझ्या सोबत लोक कोण, ते बघ, I I I येडी होशील तू. ते बघ किती फास्ट आहे.
पोरं आहेत, पाळणा पत्र कोण नाही.
आता आता बघ एवढी फास्ट येते बघ ती.
हा, तिथून ना.
हा, ती बघ ही.
इकडे बघ.
फोटोमध्ये बघायचं आणि त्या व्हिडिओमध्ये बघायचं. तुझा व्हिडिओ असतो. व्हिडिओ पण चांगला असतो तुझा. माझा दिसेच नाही मेरे पे इसमें.
तर आत्ताची ही व्हिडिओ आहे वंडर पार्कची, ती मी इथे संपवते. पण अजून दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला वंडर पार्कमधील 7 आश्चर्य जे आहेत ते दाखवणार आहे, ट्रेन दाखवणार आहे, त्याच्यानंतर लेझर लाईटिंगचा जो शो आहे तो पण दाखवणार आहे, फाउंटनमध्ये लेझर लाईटिंगचा शो दाखवणार आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि वंडर पार्कला एकदा नक्की भेट द्या. खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ
नक्की पहा. Bye bye.
आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवणार आहे ते मी पुढे दाखवलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. ट्रेन.